हॅलो मित्रांनो, आपल्या चॅनलवरती तुमचे सहर्ष स्वागत आहे. तर मी चाललेलो आहे बघा आता तुम्ही फिरायला. मी आलो होतो रविवार दिवशी आमच्या मोनाताईकडे. त्यांची भैरवनाथाची यात्रा चालू होती. जत्रेला खूपच वेळ होता. मग सकाळचं म्हटलं चला आपण काहीतरी जाऊन आता रेल्वे स्टेशनपाशी थोडा टाइमपास करूया. बऱ्याच दिवसानंतर आलो होतो इथे. मग म्हटलं येऊन तर जाऊ, बघूया कसं झालं नवीन रेल्वे स्टेशन. तर अशा प्रकारचा रस्ता होता. समोरचे दोन झाडे झाल्यानंतर बघा रेल्वे स्टेशन आलेलं आहे, तुम्हाला दिसेलच. खूप ओसाड असा भाग होता. दुपारच्या दुपारच्या दोन वाजल्यासारखं कडक ऊन लागत होतं, पण ॲक्च्युली सकाळच्या दहाच वाजलेल्या होत्या. गाडी मी साईडला लावायला लागलो आणि तोपर्यंत आईला परीला खाली लावलं.
लुगडं नीट नाही पडेल हे बघ.
ते बघा दिसतात तुम्हाला चालत आलेले.
लुगडं वर खाली वाटतं माझी.
बघा मित्रांनो, पृथ्वी पण आलाय, युट्यूबर आहे ही सुद्धा, डी जे.
मग ती
तुम्ही चाललाय ना फिरायला, देवाला चाललाय ते.
रेल्वेला वर जाते, वर चढायला.
त्यांची रेल्वे आलेली. पलीकडल्या ट्रॅकवरती जावं लागतंय आता. ट्रॅकवर जावं म्हटलं तर बघा रेल्वे आलेले. रेल्वे एका साईडला घेतलेली त्यांनी, बहुतांश दुसरी रेल्वे या अलीकडच्या पटरीवरून येणार आहे. ओ, ही तर मालगाडी आहे. किती लांब लचक आहे बघा तुम्ही रेल्वे. टोटल काहीतरी अठ्ठेचाळीस डबे आहेत त्याला. आता काय कामच नव्हतं, खास आम्ही रेल्वे स्टेशन बघायला आलेलो होतो, त्यामुळं लागलो डबे मोजायला. रेल्वेनं हॉर्न दिल्यावर परी बघा कशी घाबरली, लगेच चिकटली मला. अजिबातच तिला कालवा सहन होत नाही, खूप घाबरते. मोठा आवाज अचानक झाल्यानंतर लगेच दचकते. असू द्या, मग म्हटलं चला आपण आता थोडं इकडं बघावं काय चाललंय ह्यांचं. लगेच परीला घेतलं ना आलो बाजूला मी. आता आलोच आहे म्हणलं रेल्वे स्टेशनवर, तर तिकिटाचं पण बघू म्हटलं काय नवीन सोय केली का. पण फरची वगैरे खूप भारी वातावरण होतं तिथं, फॅन लावलेले होते, करमत होतं. बाहेर इतकं कडक ऊन होतं, पण आतमध्ये खूप गार हवा चालत होती. फॅन लावलेले होते, झाडांची सावली होती, खूप मोकळी हवा चालत होती. बघा तुम्ही वातावरण कसं आहे तिथं. कॅमेरा चालू केल्यावर आयला तर बोलायचं कळतच नाही काय.
आई कुठे चालली तू?
इकडून ये, इकडून ये
आय
रेल्वे स्टेशनला.
मग हे स्टेशनच आहे की. तू कुठे चालली? ए तोक रेल्वे आली परी, तो का आपल्या माग रेल्वे आली, तोक तोक.
ओ यो दुसरी रेल्वे. ही मालगाडी जातात अलीकडच्या पटरीवरती लगेच पॅसेंजर येऊन थांबणार होती. आम्ही तिथं आधीच टायमिंग विचारलेला होता पॅसेंजर कधी येणार आहे ती. तर त्याच्यामुळं म्हटलं आता चला पॅसेंजर आल्यानंतरच आपण इथं थोडा वेळ थांबून मग जावं. तर बघा पॅसेंजर आलेले, डोक्यावरती ऊन आलं. बारा वाजले आम्हाला तिथं थांबल्यामुळं. पण आता इतक्या दिवसातून इथं आलोय म्हटल्यानंतर मी आतमध्ये जायचं चान्स थोडी ना सोडणार आहे. खूप दिवसानं आलो होतो, रेल्वे स्टेशन बघायचं होतं. रेल्वे तर काय हलणार नव्हती लवकर. साईडला दुसऱ्या पटरीवरती क्रॉसिंग झालेलं होतं गाडीचं. बेळगावला आल्यानंतर मग आता बराच वेळ थांबले, म्हटलं थोडा नाश्ताच करू सकाळ सकाळ. चार भेळ घेतल्या मस्तपैकी आम्ही आणि एका साईडला जाऊन बसलो खायला. परीनं सेपरेट घेतलं, लहानच आहे पण लय हुशार आहे. कशी खाते बघा तुम्ही भेळ ती. असा खाण्याचा आनंद खूपच छान असतो. चारती ती आईला.
आओ.
स्टेशनला येऊन भेळ खायची म्हणजे ती दुपारच्या बारा वाजल्या होत्या. मग काय दुपारचं वनभोजन केल्यासारखं जरा वाटायला लागलं म्हटल्यानंतर थोडंसं थोडंफारच खाऊ. स्टेशनच्या रेल्वेमध्ये गेल्यानंतर खूप करमलं. बऱ्याच दिवसांनी आत आल्यामुळं जरा बाहेरच एन्जॉय केलं होतं. बाहेर आत गेलो की मग जास्त गर्दी नव्हती, पॅसेंजर होते, खूपच मोकळं वातावरण होतं. कोणी कोणी तर तिथं झोपून पण होतं. होय, येऊ का तिथं कोणतरी? चला त्यांच्यात जाऊ म्हणलं आधी, कोण बसलंय कळेल तरी तिथे गेल्यानंतर. पण दरवाजात आल्यानंतर हळूच डोकावलं मी परीकडे, तिला हात पण मारली मी. ठीक आहे, हे आमची साईनाई सगळी आली रेल्वे स्टेशन बघायला.
परी
आता परीला हात केला म्हणजे परी थोडीच तिथं थांबणार आहे. लगेच मागं लागली आणि आली माझ्याकडे. बघा काय करायचं आता, बारकी पोरगी आहे म्हणल्यावर हट्ट पुरवावा लागतोय ना. लगेच घेतलं, करते टाटा लगेच लागली फिरायला, ह्या डब्यातनं त्या डब्यातनं त्या डब्यातनं ह्या डब्यातनं. तिच्या मम्मीला म्हणलं ये पुढं, पुढच्या डब्यात ये, देतो तुला. तर कुठं उतरते पुढच्या डब्यातनं द्यायला. अजून एक डबा घेऊन पुढे गेलो. पण आज जसं जसं फिरल ना मित्रांनो, असं वाटायचं चला आपण पण जावं बसून ह्यातच कुठंतरी पुढच्या स्टॉपला जाऊन उतरावं, आता फिरून तरी यावं माघारी, उतरायलाच नको आता.
बघा मित्रांनो, आईला बळच उठवले.
पण आता घरची म्हणली चला चला उशीर झालाय निघावं.
आईला इथं खूप करमून गेलेलं आहे. बसायला सावली होती, कट्टा होता, वरांडा आहे.
मस्त वाटतंय.
परी अजूनच खेळते. परी तू काय आता तिकीट काढते का? कुठं लावते ते गजाला? हो का कशी खेळते. खूपच करमून गेलं इथे यांना. आई जायचं घरी?
हम्म, चला.
चला.
जायचं संजयला?
चला की आता.
चला, बाय बाय.
घरनं फोन आलेला होता, या की घरी आता किती वेळ थांबता तिथं. त्यामुळं आम्ही स्टेशनवरचा कार्यक्रम उरकता घेतला आणि घराकडे धाव घेतली. पण स्टेशनवरून बाहेर गाडीपाशी आल्यानंतर गाडीत बसल्यावरती इतकं गरम झालं ना, खूपच गरम झालं. तिथं काय जाणवलं नाही, झाडे होती आणि तिकीट घरापाशी फॅन लावलेले होते, गार हवा चालत होती. आणि तिथून आल्यानंतर गाडीत बसल्यावर कुठं बस वाटतंय, मरणाच्या जळायला लागल्या. दिला फुल ए सी करून मग खावा म्हणला हवा किती पण आता गार, तुम्हाला गरमच होणार नाही. हा बघा, जाता जाता तुम्हाला रोल दिसेल रेल्वेचा, इलेक्ट्रिक आहे. पहिलं कोळशावाल्या होत्या, आता तो जमाना राहिलेला नाही. परीला झोप आलेली दिसते बहुतेक. तर चला मित्रांनो, आजची रेल्वे थांबवतो आम्ही आणि घराकडे रवाना होतो.
यात्रा इथंची.
आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.